आज आमचा मित्र नितीन निकम याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवलीचे दहा लाख नागरिक जे घाणेरडं पाणी पितात आणि ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी याकरिता यांनी आज एक आगळं वेगळं आंदोलन इथे केलेलं आहे. आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आज ते संपूर्ण दिवस पाण्यात नदीच्या उभे राहून पाणी न पिता ते उभे राहणार आहेत आणि ते आंदोलन करणार आहेत. आणि आज आमच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आमचे मित्र शहर प्रमुख माननीय महेश गायकवाड साहेब आलेले आहेत. त्यांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. मागे पण ते इथे आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हाही ते जातीने हजर होते आणि त्यांनी नितीनला शुभेच्छा द्याव्या असं मी त्यांना विनंती करतो. तो बोर्ड देणार आहे की वाढदिवसाला लोक केक कापतात, फॅमिलीबरोबर हॉटेलला जेवायला जातात.
जनतेच्या जनतेच्या चांगल्या आरोग्यासाठी स्वतःची जीवाची पर्वा न करता या नदीपात्रामध्ये उभे आहेत आमचे नितीनजी निकम साहेब.
हा, परंतु आमचा मित्र आज हा.
तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाहतो पाणी ना कैलासजी, चड्ड्या फाटतात त्या लोकांच्या.